नमस्कार विद्यार्थी मित्रांनो स्वागत आहे तुमचं एम पी एस सी सक्सेस स्पॉट ह्या आपल्या शैक्षणिक युट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आज आपण परभणी जिल्हा पोलीस म्हणजेच काल झालेला चालक पोलीस भरतीचा पेपर आपण इथे पाहणार आहोत तर मित्रांनो व्हिडिओ शूटपर्यंत पाहा तसेच जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती सर्व जिल्ह्यांचे पेपर अपलोड केलेले आहेत जर मित्रांनो तुम्ही ते पाहिले नसतील तर सर्व व्हिडिओ पाहून घ्या तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे तसेच मित्रांनो आपल्या मित्रांना देखील हे व्हिडिओ शेअर करा त्यांना देखील ह्या व्हिडिओचा नक्कीच फायदा होईल चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया प्रश्न क्रमांक पहिला आहे तोंडपाठ ह्या अधोरेखित शब्दात कोणता समास आहे तर पर्याय क्रमांक अ आहे अव्ययीभाव भाव समास ब आहे बहुरेही समास क आहे दोन समास आणि ड आहे तत्पुरुष समास तर तोंडपाठ या अधोरेखित शब्दामध्ये कोणता समास आहे तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ड तत्पुरुष समास पुढचा प्रश्न पापपुण्य या शब्दातील समास ओळखा मित्रांनो पाप पुण्य या शब्दातील समास ओळखायचा आहे तर पर्याय क्रमांक अ आहे अव्ययी भाव समास ब आहे बहुव्रीही समास क आहे दोन समास आणि ड आहे तत्पुरुष समास तर योग्योत्तर आहे पर्याय क्रमांक क दोन समास पुढचा प्रश्न पिता या अधोरेखित शब्द कोणत्या प्रकारचा आहे पिता हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे ते ओळखायचा आहे तर पर्यायक्रमांक आहे तत्सम ब आहे तद्भव क आहे परिभाषीय शब्द आणि ड आहे देशी शब्द तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ तत्सम लक्षात घ्या पिता हा जो शब्द आहे तो कोणत्या प्रकारचा आहे तर तो तत्सम प्रकारचा शब्द आहे पुढचा प्रश्न पाहूया सायंकाळी मी क्रीडा क्रीडांकनावर खेळतो आणि मित्रांबरोबर फिरावयास जातो तर इथे आपल्याला वाक्य ओळखायचं आहे वाक्य कोणत्या प्रकारचं आहे तर क आहे केवल वाक्य ब आहे मिश्र वाक्य क आहे संयुक्त वाक्य आणि ड आहे यापैकी नाही तर वाक्य काय आहे नीट बघून घ्या सायंकाळी मी क्रीडांकनावर खेळतो आणि मित्रांबरोबर फिरावयास जातो तर हे कोणत्या प्रकारचं वाक्य आहे तर पर्याय क्रमांक क संयुक्त वाक्य कोणतं वाक्य आहे हे संयुक्त वाक्य पुढचा प्रश्न पाहूया शाळा सुरू झाल्या तेव्हा मुले आनंदाने नाचू लागली या वाक्याचा प्रकार ओळखा तर पर्याय पाहूया पर्याय क्रमांक आहे वाक्य ब आहे मिश्र वाक्य क आहे संयुक्त वाक्य आणि ड आहे यापैकी नाही तर योग्योत्तर हे पर्याय क्रमांक ब मिश्र वाक्य पुढचा प्रश्न गडद निळे गडद निळे जलद भरून आले शीतल शीतलतून चपल चरण अलि अनिलगण निघाले तर या वाक्यातील अलंकार ओळखा तर पर्यायक्रमांक आहे अनुप्रास ब आहे यमक क आहे शिलेश आणि ड आहे यापैकी नाही तर आपल्याला अलंकार ओळखायचा आहे तर वाक्य नीट पाहून घ्या गडद निळे गडद निळे जलद भरून आले शीतलतून चपलचरण चरण अनिल गण निघाले तर या वाक्यातील अलंकार कोणता आहे तर पर्याय क्रमांक अ हा कोणता अलंकाराचा प्रकार आहे तर अनुप्रास अलंकार तर पर्याय क्रमांक अ ह्याचं योग्य उत्तर असेल पुढचा प्रश्न पाहूया एकच शब्द वाक्यात दोन अर्थांनी वापरल्यामुळे जेव्हा शब्द चमक चमत्कृती साधते तेव्हा हा अलंकार होतो तर पर्याय क्रमांक आहे श्लेष ब आहे दृष्टांत क आहे सार आणि ड आहे रूपक तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ श्लेष अलंकार लक्षात घ्या एकच शब्द वाक्यात दोन अर्थाने वापरल्यामुळे जेव्हा दोन चमत्कृती साधते तेव्हा तो कोणता अलंकार असतो तर तो, तो, तो श्लेष अलंकार असतो लक्षात ठेवा पर्याय क्रमांक अ याचं योग्य उत्तर असणार आहे पुढचा प्रश्न पुढीलपैकी योग्य शब्द ओळखा तर योग्य शब्द ओळखायचा आहे तर पर्याय क्रमांक आहे आध्यात्मिक ब आहे आशीर्वाद क आहे उज्ज्वल आणि ड आहे उर्मे तर येथे योग्य शब्द कोणता आहे तर पर्याय क्रमांक प आशीर्वाद पुढचा प्रश्न पुढील वाक्य पूर्ण करण्यासाठी योग्य वाक्यप्रचाराची निवड करा तर वाक्य काय आहे प्रत्येकाचे आईवडील आपल्या मुलांचे भविष्य टिंबटिंबटिंब तर हे वाक्य आपल्याला पूर्ण करायचं आहे तर त्यासाठी दिलेला पर्यायामधून योग्य पर्याय निवडायचा आहे तर पर्याय पाहूया पर्याय पा क्रमांक आहे आडाखे बांधणे ब आहे खुणगाट बांधणे क आहे चंग बांधणे आणि ड आहे विडा उचलणे तर लक्षात घ्या प्रत्येकाचे आईवडील आपल्या मुलांच्या भविष्याचे टिंबटिंब तर कोणतं पर्याय इथे योग्य बसेल की ज्यामुळे हे वाक्य योग्य रीतीने पूर्ण होईल तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ आडाखे बांधणे हा याचं योग्य पर्याय होणार आहे पर्याय क्रमांक अ पुढचा प्रश्न हे ईश्वरा सर्वांना सुखा समाधानात ठेव या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ कोणता तर पर्याय क्रमांक अ आहे स्वार्थ ब आहे अज्ञार्थ क आहे विद्यार्थ आणि ड आहे संकेतार्थ त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अज्ञार्थ लक्षात ठेवा हे ईश्वरा सर्वांना सुखासमाधानात ठेव ह्या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ कोणता आहे तर तो अज्ञात्थ क्रियापदाचा अर्थ आहे पर्याय क्रमांक ब याचं योग्य उत्तर असेल पुढचा प्रश्न फुल हे कोणत्या प्रकारचे नाम आहे तर फुल हे कोणत्या प्रकारचं नाम आहे तर पर्याय क्रमांक विशेष नाम ब सामान्य नाम क भाववाचक नाम आणि ड यापैकी नाही तर योग्य उत्तर आहे पर्याक्रमांक ब फुल हे कोणतं नाम आहे तर ते सामान्य प्रकारचं नाम आहे पुढचा प्रश्न खालीलपैकी तिन्ही लिंगी आढळणारा शब्द कोणता तर पर्यायक्रमांक आहे पोर ब आहे वाघ क आहे बाग आणि ड आहे हरिण तर तिन्ही लिंगी आढळणारा शब्द कोणता अह, तीनी तीनी तर योग्य जोग्यतर आहे पर्याय क्रमांक अ पोर तर मित्रांनो पोर हा असा शब्द आहे जो तिन्ही लिंगी तिन्ही लिंगीमध्ये आढणारा शब्द आहे पुढचा प्रश्न पाहूया खालीलपैकी कोणत्या नामांची अनेक वचने होतात तर अनेक वचने होणारं नाम कोणतं आहे ते ओळखायचं आहे तर पर्याय क्रमांक आहे विशेष नाम ब आहे सामान्य नाम क आहे भाववाचक नाम आणि ड आहे यापैकी नाही तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब सामान्य नाम तर मित्रांनो अनेक वचनी होणाऱ्या नामांचं कोणता प्रकार आहे तर तो आहे सामान्य नाम पर्याय क्रमांक ब याचं योग्य उत्तर असेल पुढचा प्रश्न पाहूया मुलाने लाडू खाल्ला या वाक्यातील अधोरेखित शब्द मुलांनी यातील विभक्ती प्रत्यय ओळखा तर पर्याय आहे द्वितीया ब आहे तृतीया क आहे चतुर्थी आणि ड आहे पंचमी तर यातील विभक्ती प्रत्यय कोणता आहे तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब तृतीया तर तृतीया हा विभक्तीचा प्रत्यय आहे कोणत्या शब्दाचा तर मुलाने या वाक्यातील विभक्तीचा कोणता प्रत्यय आहे तृतीया हा प्रत्यय आहे तृतीया विभक्ती हा प्रत्यय आहे पर्याय क्रमांक ब याचं योग्य उत्तर असणार आहे पुढचा प्रश्न पाहूया शिक्षकांनी सुरेशला वर्गात शाबासकी दिली या वाक्यातील दिल अधोरेखित शब्दातील सामान्य रूप ओळखा तर पर्याय क्रमांक आहे शिक्षक शिक्षका ब आहे शिक्षक क आहे शिक्षक का आणि ड आहे शिक्षकांनी तर सामान्य रूप ओळज आहे तर पर्याय क्रमांक क याचं योग्य उत्तर असेल शिक्षका शिक्षकांनी सुरेशला वर्गात शाबासकी दिली या वाक्यातील शब्द या वाक्यातील अधोरेखित शब्दातील सामान्य रूप कोणता आहे तर पर्याय क्रमांक क शिक्षका हे याचं योग्य उत्तर असेल पुढचा प्रश्न जी आधी पोचवे पोचेल ती जिंकेल या वाक्यातील अधोरेखित शब्द हा कोणत्या प्रकारचे नाम आहे तर पर्यायक्रमांक आहे प्रश्नार्थक सर्वनाम ब आहे संबंधी सर्वनाम क आहे सामान्य सर्वनाम आणि ड आहे आत्मवाचक सर्वनाम तर जी या शब्दाचं सर्वनाम ओळखायचं आहे तरचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब संबंधी सर्वनाम ह्याचं योग्य उत्तर असणार आहे पुढचा प्रश्न जा ए ऊट कर बस या मूळ धातूंना काय म्हणतात जा ए ऊट कर बस या मूळ धातूंना काय म्हटलं जातं तर पर्याय पाहूया पर्यायक्रम क आहे आक्रमक धातू ब आहे साधित धातू क आहे सिद्ध धातू आणि ड आहे उभयविध धातू त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक क सिद्ध धातू पुढचा प्रश्न पाहूया गणेश लाडू खात असे या वाक्यातील काळ ओळखा तर गणेश लाडू खात असे या वाक्यातील काळ ओळखायचा आहे तर पर्याय पाहूया पर्याय क्रमांक क आहे रीतीभूतकाळ ब आहे पूर्णभूतकाळ क आहे अपूर्ण भूतकाळ आणि ड आहे यापैकी नाही तर गणेश लाडू खात आहे हा कोणता काळ आहे तर पर्याय क्रमांक अ याचं योग्य उत्तर असेल भूतकाळ पुढचा प्रश्न खचित खरोखर निसंशय नक्की ही कोणत्या प्रकारची रीतिवाचक क्रियाविशेषणे आहेत तर कोणत्या प्रकारची रीतिवाचक क्रियाविशेषणे क्रियाविशेषाने विचारलेला आहे तर पर्याय पाहूया पर्याय क्रमांक आहे अनुकरणदर्शक ब आहे प्रकारदर्शक क आहे निश्चर्या निश्चर्यार्थक आणि ड आहे यापैकी नाही तरी कोणत्या प्रकारची रीतिवाचक क्रियाविशेषणे आहेत खचित खरोखर निसंशय आणि नक्की तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक क निश्चयार्थक निश्चया रीतिवाचक क्रियाविशेषणे आहेत पर्याय क्रमांक क याचं योग्य उत्तर असेल पुढचा प्रश्न मुलाने बैलास मारले या वाक्यातील प्रयोग ओळखा तर पर्यायक्रमांक आहे कर्मणी प्रयोग ब आहे भावे प्रयोग क आहे कर्तरी प्रयोग आणि ड आहे यापैकी नाही तर मुलाने बैलास मारले या वाक्यातील प्रयोग कोणता आहे तर ब भावे प्रयोग प्रश्न पाहूया बहिष्कृत हितकारणी सभा या संस्थेची स्थापना कोणी केली बहिष्कृत हितकारणी सभा या संस्थेची स्थापना कोणी केली पर्याय पाहूया पर्याय क्रमांक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ब आहे महर्षी विठ्ठल रामजी शिंदे क आहे महर्षी धोंडो केशव कर्वे आणि ड आहे महात्मा ज्योतिबा फुले योग्य उत्तर आहे पर्यायक्रमांक अ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मित्रांनो लक्षात ठेवा बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना कोणी केली तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेली आहे पुढचा प्रश्न लोकहितवादी या नावाने कोणते समाजसुधारक ओळखले जायचे लोकहितवादक या नावाने कोणते समाजसुधारक ओळखले जायचे तर पर्याय क्रमांक क आहे गोपाळ गणेश आगरकर ब आहे गोपाळ हरिदेशमुख देशमुख क आहे विष्णूशास्त्री चिपळूणकर आणि ड आहे बाळशास्त्री जांभेकर ब, तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब गोपाळ हरी देशमुख तर मित्रांनो गोपाळ हरी देशमुख हे कोणत्या नावाने ओळखले जायचे तर लोकहितवादी या समाजसुधारक या नावाने ओळखले जायचे पुढचा प्रश्न पाहूया मनु भाकर या भारतीय खेळाडूने महिला गटात पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या प्रकारात कांस्य पदक पटकावलं तर पर्याय क्रमांक अ आहे दहा मीटर एअर पिस्तोल ब आहे पंचवीस मीटर पिस्तोल क आहे दहा मीटर एअर रायफल आणि ड आहे पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन तर उत्तर आहे पर्याय क्रमांक अ दहा मीटर एअर पिस्तोल तर मित्रांनो मनु भाकर या भारतीय खेळाडूने महिला गटात पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मित्रांनो करंटचा प्रश्न आहे हा पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये दहा मीटर एअर पिस्तोल या प्रकारात कांस्य पदक पटकावलेला आहे पुढचा प्रश्न ऑलिम्पिक दोन हजार चोवीस पॅरिस येथे सहभाग झालेल्या भारतीय पुरुष हॉकी संघाचा कर्णधार कोण आहे तर हॉकी संघाचा कर्ण कर्णधार कोण आहे तर पर्याय क्रमांक आहे जन्म जर्मनप्रीत सिंग ब आहे पी आर श्रीजय श्रीजेश क आहे हरभजन सिंग आणि ड आहे सुखजीत सिंग तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क हरमनप्रीत सिंग मित्रांनो ऑलिम्पिक दोन हजार चोवीस पॅरिस येथे चालू आहे तर तेथे सहभागी झालेल्या भारतीय पुरुष हॉकी संघाचा सा कर्णधार कोण आहे तर हरमनप्रीत सिंग हे आहेत पर्याय क्रमांक क याचं योग्य उत्तर असेल पुढचा प्रश्न रेबीज लस कोणी शोधली तर पर्याय क्रमांक लुईस पाच्चर ब रॉबर्ट कॉक क एडवर्ड जन्नर आणि ड हापकिन तर रेबीज लस कोणी शोधली आहे तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ लुईस पाच्चर तर मित्रांनो लक्षात ठेवा लुईस पाच्चर यांनी रेबीजची लस शोधलेली आहे पुढचा प्रश्न अविनाश साबळे हा खेळाडू कोणत्या खेळासाठी ओळखला जातो अविनाश साबळे तर पर्याय क्रमांक आहे कुस्ती ब भालाफेक कस ट्रिपल चेस आणि ड गोळाफेक तर जग्योत्तर आहे पर्याय क्रमांक क स्टीपल चेस अविनाश साबळे मित्रांनो अविनाश साबळे हा जो खेळाडू आहे तो स्टिपल चेस या खेळासाठी ओळखला जातो पुढील प्रश्न पाहूया आर्था हा जगातील सर्वात मोठा फिरता पृथ्वीवर कोठे आहे तर पर्याय क्रमांक आहे यार्मत यू एस ए ब केप कॅनवरल यू एस ए क श्रीहरिकोटा भारत आणि ड विक्रम साराभाई स्पेस सेंटर तिरुवनंतपुरम भारत तर मित्रांनो आर्था हा जगातील सर्वात मोठा फिरता पृथ्वीगोल कुठे आहे तर पर्याय क्रमांक अ यार मत ए लक्षात ठेवा यारमत मत एस ए या ठिकाणी आर्था हा जगातील सर्वात मोठा फिरता पृथ्वीगोल आहे पर्याय क्रमांक अ याचं योग्य उत्तर असेल पुढील प्रश्न पाहूया तेवीस अंश तीस सेकंद उत्तर अक्षवृत्तास काय म्हणतात पर्याय क्रमांक अ मकरवृत्त ब आर्किटेक्टवत क अंटार्क्टिक व्रत आणि ड कर्कव्रत तर तेवीस अंश तीस सेकंद उत्तर या अक्षव्रतास काय म्हणतात तर पर्याय क्रमांक ड कर्कव्रत असं म्हटलं जातं पुढचा प्रश्न पाहूया भेडाघाट हे स्थळ कोणत्या नदीवर आहे पर्या क्रमांक गोदावरी ब नर्मदा क सतलज आणि ड पूर्णा तर पर्याय क्रमांक ब नर्मदा नदीवर आहे लक्षात ठेवा पर्याय क्रमांक ब याचं योग्य उत्तर असेल पुढचा प्रश्न अ नेशन अ नेशन इन द मेकिंग या ग्रंथाचे लेखक कोण आहेत तर पर्याय क्रमांक आहे अरविंद घोष ब नेताजी सुभाषचंद्र बोस क सुरेंद्रनाथ बॅनर्जी आणि ड योमेशचंद्र बॅनर्जी अ नेशन इन द मेकिंग या ग्रंथाचे लेखक विचारलेलं आहे त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक क सुरेंद्रनाथ बॅनर्जी पुढील प्रश्न बुद्धभूषण हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे तर पर्याय क्रमांक आहे छत्रपती संभाजी महाराज ब छत्रपती शाहू महाराज क छत्रपती शिवाजी महाराज आणि ड भूषण तर बुद्धभूषण हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ छत्रपती संभाजी महाराज लक्षात ठेवा बुधभूषण हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे तर छत्रपती संभाजी महाराज यांनी लिहिलेला आहे पुढील प्रश्न पाहूया मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते तर क्रमांक आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद ब सरदार वल्लभभाई पटेल क जे बी कृपलानी आणि ड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तर योग्य उत्तर आहे ड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते पुढचा प्रश्न अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर आदि हाताला चटके मग मिळते भाकर या काव्यपंक्ती कोणाच्या कवितेतील आहेत तर पर्याय पाहूया पर्याय क्रमांक आहे विठ्ठल वाघ ब आहे शांता शेळके क आहे बहिणाबाई चौधरी आणि ड आहे भारा तांबे तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क बहिणाबाई चौधरी पुढील प्रश्न महाराष्ट्रातील जिल्हा परिषदेची संख्या किती आहे म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्हा परिषद आहेत तर पर्याय क्रमांक अ आहे तेहतीस ब आहे चौतीस क आहे पस्तीस आणि ड आहेत छत्तीस तर मित्रांनो सर्वांना माहीत असेलच की महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्हा परिषद आहेत तर पर्याय क्रमांक ब चौतीस पुढचा प्रश्न ग्रामपंचायतीचा सचिव कोण असतो पर्याय क्रमांक अ तलाटी ब कोतवाल क ग्रामसेवक आणि ड पोलीस पाटील तर कोण असतो ग्रामपंचायतीचा सचिव तर उत्तर आहे पर्याय क्रमांक क ग्रामसेवक मित्रांनो लक्षात ठेवा ग्रामसेवक हा आपल्या ग्रामपंचायतीचा सचिव असतो पुढचा प्रश्न वैशेषिक दर्शन हा ग्रंथ कोणी लिहिला पर्यायक्रमांक एक कनादृषी ब महाकवी कालिदास क का महर्षी वाल्मिकी आणि ड संत कबीर तर उत्तर आहे पर्याय क्रमांक अ कनादृषी पुढचा प्रश्न मोइडम्स हे युनेस्कोने जाहीर केलेले जागतिक वारसा स्थळ भारतात कोठे आहे मोइडम्स तर पर्याय क्रमांक पश्चिम बंगाल ब आंध्र प्रदेश क आसाम आणि ड महाराष्ट्र तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क आसाम ह्या ठिकाणी आहे लक्षात ठेवा पुढचा प्रश्न एलदरी प्रकल्प कोणत्या नदीवर आहे येलदरी हा प्रकल जो प्रकल्प आहे तो कोणत्या नदीवर स्थित आहे तर पर्यायक्रमांक पूर्णा ब दुधना क गोदावरी आणि ड वैनगंगा त्याचं उत्तर आहे क्रमांक अ पूर्णा नदी लक्षात ठेवा पुढचा प्रश्न बांबू हे पुढीलपैकी काय आहे तर पर्याय आहे रांगीत खोड ब वृक्ष क कंदमूळ आणि ड गवत तर बांबू ही कोणत्या प्रकारची वनस्पती आहे तर जग्योत्तर आहे पर्याक्रमांक ड गवत पुढचा प्रश्न डॉक्टर कार्ल लेडेस्टेनर हे पुढीलपैकी कोणत्या शोधाशी संबंधित आहेत कार्ल लेंडेस्टेनर कोणत्या शोधाशी संबंधित आहेत पर्याय पाहूया पर्याय क्रमांक ए ऑक्सिजनचा शोध ब पेनिसिलिनचा शोध क रक्तगटाचा शोध आणि ड क्षयरोगाचा शोध योग्य उत्तर आहे पर्याक्रमांक ख रक्तगटाचा शोध लक्षात ठेवा डॉक्टर कार्ल लँडस्टेनर लँडस्टेनर यांनी रक्तगटाचा शोध लावलेला आहे पर्याक्रमांक ख याचं योग्य उत्तर असेल